मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर तयार होत असलेल्या मिसिंग लिंकच्या कामाची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शनिवारी पाहणी केली. यावेळी ऑक्टोबर अखेरपर्यंत हा प्रकल्प पूर्ण करण्याचे उद्दिष्ट समोर ठेवल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. मुंबई पुणे दरम्यान तयार होणारा मिसिंग लिंक प्रकल्प हा दोन शहरातील अंतर कमी करणारा असा प्रकल्प आहे. हा एक गेम चेंजर प्रकल्प असून या प्रकल्पाद्वारे दोन शहरातील अंतर 6 किलोमीटरने कमी होणार असून प्रवासाचा वेळही अर्ध्या तासाने कमी होणार आहे. अत्यंत आव्हानात्मक असा प्रकल्प MSRDCने आपल्या हाती घेतला असून त्याचे 94% काम पूर्ण झाले आहे. विशेष म्हणजे 85 किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहत असताना 185 मीटर उंचीचे खांब उभे करून त्यावर केबल स्टडेड ब्रिज तयार करण्याचे काम आता अंतिम टप्प्यात आले आहे. तसे लोणावळा तळ्याखालून जाणारा आशिया खंडातील सगळ्यात जास्त रुंदीचा बोगदा देखील तयार करण्यात आला असून ते देखील या प्रकल्पाचे एक वेगळे वैशिष्ट्य आहे. त्यामुळे घाट रस्त्यात अडकून पडण्याचा त्रास आता कायमचा दूर होणार असून पुणे मुंबई प्रवास अधिक गतिमान होणार आहे. यावेळी खासदार श्रीरंग बारणे, MSRDCचे व्यवस्थापकीय संचालक अनिल कुमार गायकवाड, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रधान सचिव मनीषा म्हैसकर तसेच MSRDC Afcon कंपनीचे अभियंते आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.
उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी आणि मी आज आपल्या सर्व अधिकाऱ्यांसोबत मिसिंग लिंकची पाहणी करण्याकरता या ठिकाणी आलो आहोत. मिसिंग लिंक हा प्रोजेक्ट एक इंजिनिअरिंग मार्वल आहे आणि विशेषतः मुंबई आणि पुण्याला अधिक जवळ आणण्याचं काम या मिसिंग लिंकमुळे होणार आहे. दोन याचे महत्त्वाचे फायदे आहेत. एकीकडे 6 किलोमीटरने अंतर तर कमी होणारच आहे, <clears throat> पण ट्रॅव्हल टाईम जो आहे हा जवळपास अर्ध्या तासाने कमी होणार आहे. आपण बघतो की हा जो घाटाचा सगळा भाग आहे, मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर जो काही जाम कधी होतो त्या जामकरता हाच भाग कारणीभूत आहे आणि आता हा सगळा घाटाचा भागच निघून जाणार आहे. त्यामुळे अतिशय मला असं वाटतं एक सीमलेस ट्रॅफिक मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर या मिसिंग लिंकमुळे तयार होणार आहे. याच्यामध्ये आपण बघितलं तर 3 बोगदे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. विशेषतः यातला एक बोगदा हा देशातला सगळ्यात लांब बोगदा, जवळपास 9 किलोमीटरचा बोगदा आहे. आतापर्यंतचा सगळ्यात लांब बोगदा आपण आपल्या समृद्धी एक्सप्रेसवेवर केला होता, त्याचाही रेकॉर्ड तोडणारा बोगदा या ठिकाणी होतो आहे. आणि केवळ लांबच नाही तर त्या ठिकाणी रुंदीमध्येही 23 मीटर रुंदी, जवळपास 23.5 मीटर रुंदी असलेला हा बोगदा देशातला आणि कदाचित जगातला सगळ्यात रुंद बोगदा आणि सगळ्यात लांब आणि रुंद बोगदा म्हणून हा बोगदा या ठिकाणी तयार होईल. त्यामुळे भारत आणि महाराष्ट्र एक रेकॉर्ड याच्यामुळे तयार करणार आहे. यासोबत आपण पाहतोय की अतिशय उंच असे केबल स्टेड ब्रिज या ठिकाणी होत आहेत.
आणि हाही एक नवीन रेकॉर्ड आपण तयार करतोय की यातला जो हायेस्ट पॉईंट आहे तो जवळपास 185 मीटर इतका उंच आहे. त्यामुळे देशामध्ये आत्तापर्यंत एवढा उंच कुठलाच ब्रिज बांधला गेलेला नाही. तो केबल स्टेड ब्रिजही आत्ताच आपण सगळ्यांनी बघितला, तो ब्रिजही या ठिकाणी बांधला जातो आहे. MSRDCच्या वतीनं हे काम अतिशय चांगल्या पद्धतीनं चाललेलं आहे. याच्यामध्ये कामाचे दोन जे काही टप्पे आहेत त्यातला एक 99% पूर्ण आहे, एक 87% पूर्ण आहे. एकूण काम जवळपास 94% पूर्ण करण्यात आलेलं आहे. आता मोस्ट क्रिटिकल पार्ट जो आहे त्याचं काम चाललेलं आहे आणि MSRDCने आम्हाला असं सांगितलं आहे की आम्ही हे काम डिसेंबरपर्यंत पूर्ण करू, पण आमचा त्यांना आग्रह आहे की त्यांनी ऑक्टोबरपर्यंत हे पूर्ण केलं पाहिजे, फार झालं तर नोव्हेंबरपर्यंत त्यांनी ते पूर्ण केलं पाहिजे. त्यामुळे आज आता शिंदेसाहेब आणि मी त्यांच्याशी चर्चा करून त्याची नवीन डेडलाईन ठरवू. पण मला असं वाटतं की MSRDC असेल आणि इथे जे काही कॉन्ट्रॅक्टर्स काम करतायत, वेगवेगळ्या एजन्सीज ज्या काम करतायत, यांचं अभिनंदन केलं पाहिजे की अतिशय डिफिकल्ट परिस्थितीमध्ये ज्या ठिकाणी प्रचंड वेगाचे वारे 85 किलोमीटर प्रति तासाने वेगाने धावणारे जे वारे आहेत, अशा वाऱ्यांमध्ये हे काम या ठिकाणी केलं जात आहे आणि हे वारे सस्टेन करू शकतील अशा प्रकारचं टेस्टिंग करून या ठिकाणी हे सगळं काम केलं जात आहे. त्यामुळे मी जे म्हटलं की भारत नवनवीन इंजिनिअरिंग मार्वल जे तयार करतायत त्यातलं हे इंजिनिअरिंग मार्वल हे महाराष्ट्रामध्ये MSRDCच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू आहे.